नमस्कार, मी डॉक्टर वैशाली शेंडगे, सांगली. नुकत्याच कवी, गझलकार, संगीतकार आदरणीय विजय वडवेराव आयोजित आंतरराष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धा पार पडल्या आणि 31 मार्च रोजी अतिशय शानदार असा या आंतरराष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पुणे येथील महाराष्ट्र साहित्य परिषद यामध्ये पार पडला. यानंतर भिडे वाडा बोलला हे काव्यजागर फेसबुक अभियान आजपासून सुरू होत आहे आणि या काव्यजागर फेसबुक अभियानातील पहिलं काव्यपुष्प गुंफण्याची संधी सरांनी मला दिली, याबद्दल मी सरांना खूप खूप धन्यवाद देते आणि या काव्यजागर फेसबुक अभियानमधील माझं काव्यपुष्प गुंफते. भिडे वाडा बोलला. माथा माझा दगडूच्या, माथा माझा दगडूच्या मंदिरात टेकला, पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. माथा माझा दगडूच्या मंदिरात टेकला, पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. किती लेकी, किती लेकी भाळली तू कनकाच्या मूर्तीला, किती लेकी भाळली तू कनकाच्या मूर्तीला, ध्यानातही ठेव थोडं तुझ्या माई बापाला, ध्यानातही ठेव थोडं तुझ्या माई बापाला, पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. दगडूच्या फेऱ्यात, दगडूच्या फेऱ्यात जीव तुझा गुंतला, उभा मी असूनही विसर कसा पडला. दगडूच्या फेऱ्यात जीव तुझा गुंतला, उभा मी असूनही विसर कसा पडला, पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. साक्षीदार राहिलो, साक्षीदार राहिलो साऱ्याच संघर्षाचा, झालो जरी जीर्ण तरी स्वाभिमान ना सोडला. साक्षीदार राहिलो साऱ्याच संघर्षाचा, झालो जरी जीर्ण तरी स्वाभिमान ना सोडला, पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. भिंतींनाही शेणाचा, भिंतींनाही शेणाचा वास येत राहिला, तिमिरात सूर्याला तळपताना पाहिला. भिंतींनाही शेणाचा वास येत राहिला, तिमिरात सूर्याला तळपताना पाहिला, पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. भाळावर रुधिराचा, भाळावर रुधिराचा पाट जणू वाहिला, घेतला वसा माईने नाही कधी टाकला.
भाळावर रुधिराचा पाट जणू वाहिला, घेतला वसा माईने नाही कधी टाकला. पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. अन्यायाच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात निनाद तो गरजला. मुक्ताने माईचा पहिला धडा गिरविला. पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. बंधू लहुजी साळवे, बंधू लहुजी साळवे पाठीराखा बनला. मार्गात येईल त्याचा काटा त्याने काढला. बंधू लहुजी साळवे पाठीराखा बनला. मार्गात येईल त्याचा काटा त्याने काढला. सावित्री ज्योतिबाला आधार त्याचा झाला. सावित्री ज्योतिबाला आधार त्याचा झाला. शिक्षणाचा वेल त्याने बहुजनात नेला. पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. उस्मान फातिमा, उस्मान फातिमा ईश्वरासम धावली. देऊन आधार त्यांनी नवी नाती जोडली. माईची फातिमा सखी खास बनली. माईची फातिमा सखी खास बनली. शिक्षणाची दोर तिने हातामध्ये घेतली. माईची फातिमा सखी खास बनली. शिक्षणाची दोर तिने हातामध्ये घेतली. पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. साराच लेखाजोखा, साराच लेखाजोखा तुला आता सांगितला. भिडे वाडा एक आता राष्ट्रीय स्मारक बनला. साराच लेखाजोखा तुला आता सांगितला. भिडे वाडा एक आता राष्ट्रीय स्मारक बनला. कधीतरी लेकी, कधीतरी लेकी माता इथेही टेकवीत जा. कधीतरी लेकी माता इथेही टेकवीत जा. खाल्ल्या मिठाला, अगं खाल्ल्या मिठाला थोडं तरी जागत जा. पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. पाटमोरी पाहताच भिडे वाडा बोलला. धन्यवाद. आजच्या या काव्यजागर फेसबुक अभियानातील पहिलं काव्यपुष्प मी गुंफलेलं आहे आणि आता या काव्यजागर फेसबुक अभियानातील पुढील काव्यपुष्प गुंफण्यासाठी मी माझ्या दोन सहकारी कवयित्रींना इथं आमंत्रित करते. कवयित्रींचं नाव आहे मीनाक्षी जगताप, सुरत आणि स्नेहल पोटे, बेळगाव, कर्नाटक. धन्यवाद.